नाशिक जिल्हा काँग्रेसचे डॉक्टर तुषार शेवाळे यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानं महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीचे राज्याचे अध्यक्ष नाना पटोले यांनी आज जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि चांदवड तालुक्याचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांची एकमतानं प्रभारी अध्यक्ष म्हणून नेमणूक केली. या निवडीचे नाशिक जिल्हा तसेच चांदवड येथे काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाक्याच्या जयघोषात स्वागत केले. यावेळी महाविकास आघाडीचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षांचे तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून शिरीषभाऊ कोतवाल यांचं अभिनंदन केलं. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष संजय जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर सयाजीराव गायकवाड, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष शांताराम भवर, राष्ट्रीय काँग्रेस किसान सभेचे जिल्हाध्यक्ष संपतराव वक्टे, विजय जाधव, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष नंदुआबा कोतवाल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रकाश शेळके, शिवसेनेचे शहराध्यक्ष प्रसाद प्रजापत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भीमराव जेजुरे, अमोल भालेराव, डॉक्टर राजेंद्र दवंडे, नंदकुमार कोतवाल, ज्ञानेश्वर आदेश शेळके, सुभाष जाधव, शिवाजी कासव यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.